आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आता मी आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पारगाव या ठिकाणी आणि मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आहे तुकाई मंदिर, पारगावचं ग्रामदैवत. या ग्रामदैवताच्या देवीच्या मंदिराच्या ठिकाणी दोन वर्षापासून गुढीचं पारंपरिक पूजन केलं जातं. आपल्या समावेत काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की गुढी पूजन काय सांगाल आपण. हा उपक्रम दोन वर्षापासून राबवणार राबवतोय, ह्याचा हेतू काय?
याचा हा मुख्य हेतू आहे की आपलं हिंदू संघटन, आपल्या धर्मामध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु आपल्या धर्मातील लोकांना मूळ त्याचं मूळ माहीत नाही. म्हणून त्याचा हा मूळ उद्देश आहे की आपल्या हिंदू संघटन आणि आपल्या लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवणे.
हा बोल, तुम्ही काय सांगाल?
हो.
आपल्या अ, सर्व सणांमध्ये गुढीपाडवा हा एक अ, तीन साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजला जातो गुढीपाडवा म्हणजे. आणि तसेच आपले हिंदू नवीन वर्ष या दिवसापासून सुरुवात होते. म्हणून आम्ही सर्वांनी एक अ, निर्णय घेतला मागच्या दोन वर्षापासून की सर्वांनी एक संघटित होऊन एकत्र आपल्या ग्रामदैवत असलेले तुकाई मंदिर आहे त्यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन गुढीपाडवा गुढी उभारायची आणि त्या मागचा मूळ उद्देश आपला हिंदू संघटन आणि हिंदू एकता आहे.
अतिशय सुंदर प्रकारे ह्या तरुणांनी एकत्र संघटन जपण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. अशाच असेच उपक्रम दौंड तालुक्यातील इतर गावांनीही राबवावा अशी माझी विनंती आहे. कॅमेरामन विजय सूर्यवंशीसह नितीन गव्हाणे, maharashtranewsmarathi, दौंड, पारगाव.